मित्रांनो, तुम्हाला प्रणाम आणि नीलमताई तुम्हाला नमस्कार. मला ज्या गोष्टी ठाऊक होत्या त्याच्या आधारे आणि नीलमताई तुमच्याविषयी असलेल्या खरोखरच प्रामाणिक अशा आदरापोटी मी काल तुमची बाजू घेणारा, तुमचं समर्थन करणारा असा एक व्हिडिओ केला होता. आणि आपणही मला बरीच वर्ष ओळखता, त्यामुळे माझी ही कीर्ती तुम्हालाही माहिती असेल की जेव्हा जे सत्य समोर येईल त्या सत्याला मी सामोरा स्वतः तर जातो, इतरांनाही तो सत्य जे आहे ते उलगडून दाखवतो. काल माझा व्हिडिओ आल्यानंतर माझं माझ्या काही मित्रांशी बोलणं झालं. उगाच मी मी काय लपवून ठेवत नाही कोण बोललं आणि काय बोललं. मग ते मला शिव्या घालतात, काय रे तू ऑफ the record सगळं ऑन the record आणतोस. ठीक आहे ना यार, त्यामुळे माझी विश्वासार्हता वाढते ना, मी काय बोलतो त्याला. तर मित्रांचे फोन आले मला आणि तुम्हाला काही चॅलेंज दिलेत त्यांनी. काय केले? तुम्हाला चॅलेंज दिलेत. नीलमताई, मी तुम्हाला सांगू का की अरे हां, बाय the way, मी पुढे हा व्हिडिओ नेण्यापूर्वी एक सांगतो. मी काल लंबी लिस्ट दिली ना तुम्हाला, अमराठी लोक कोण कोण राज्यसभेवर गेले शिवसेनेतर्फे. तर मला शिवसेनेच्याच एका नेत्यांनी मेसेज पाठवला, तो म्हणाला की तुम्ही चंद्रिका केनिया यांचं नाव घ्यायला विसरलात. येस येस येस, मी चंद्रिका केनियांचं नाव विसरलो होतो, समूह आमच्या यादीमध्ये आलं नाही ते, त्यामुळे राहून गेलं. आता काय हलकटपणा आहे, तुम्ही विचारताय की चंद्रिका केनियाने काय दोन मर्सिडीज दिल्या का? अरे नाही बाबा, ज्याच्याकडे जी प्रॉपर्टी असते ना त्या प्रॉपर्टीतूनच तो देणार का नाही? मग हा काय चावटपणा चाललाय तुमचा की त्यांनी काय दोन मर्सिडीज दिले का? नाही दिले. मग त्यांनी दिलंच नाही का? नाही येणार ना, अंगावर नका येऊ, अंगावर नका येऊ. मग तुम्ही म्हणणार की हा चंद्रिका केनिया काय क्वालिफिकेशन, काँग्रेसमध्ये होती, मंत्री होती, इकडे आली, राज्यसभा खासदार झाली, असं काय होतं की जे दिलं आणि राज्यसभापद घेतलं? हा प्रश्न तुम्ही चंद्रिका केनियांना का नाही विचारत? कारण त्या आमच्या भूतपूर्व मुख्यमंत्री, भूतपूर्व बरेच काय काय मंत्री, माझाच मित्र. आता तुम्ही म्हणाल काय अनिल बिंदास, हो, आमच्या अशोक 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 म्हणजे काय, माझ्या जीवनात एक एकच अशोक आहे, अशोक चव्हाण. त्याची मैत्रीण होती ती, गर्लफ्रेंड. नंतर ती इकडे गेली, खासदार झाली. त्यामुळे मला तिचे काय म्हटलं माधुर्य आणि चातुर्य हे दोन्ही माहिती आहे. तर चंद्रिका केनिया, ठीक आहे, तिच्याकडे काय जी प्रॉपर्टी असेल ती तिने दिली असेल आणि त्याच्या बदल्यात मिळवली असेल, नो ऑब्जेक्शन, नो ऑब्जेक्शन. आणखीन पण येते <laughs> तर येतो ना बाबा, येतो येतो माझ्या मूळ मुद्द्याकडे येतो. मित्रांनो, एक जाता जाता गंमत सांगू का तुम्हाला? नीलमताई, डोंट वरी, मी जे बोलणार आहे ना, पहिली गोष्ट, आता ॲक्च्युली माझं संजयशी खूप वेळ बोलणं झालं. संजय म्हणजे संजय राऊत, माझ्या जीवनात एकच संजय आहे, तो आहे संजय राऊत आहे. तर संजयशी खूप वेळ बोलणं झालं ताई. पुढे जाणार आहे मी, त्याच्या आधी काही मला सांगायचं पण आहे. पण नीलमताई, मी तुम्हाला खरं सांगू की तुम्ही जे काल आरोप केलेत ना, मर्सिडीज, उद्धववर आरोप वगैरे वगैरे, ते ऑनेस्टली सांगतो, तुमचा हितचिंतक समर्थक म्हणूनच सांगतोय असं म्हणा, की ते बुमरँग झाले हो टोटली. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर मारा नहीं करते वगैरे आहे ना ते एक वाक्य. यार मला तुमचं घर कधी शीशे का है असं वाटलंच नव्हतं. नाही ना, मला वाटलं शनिवारवाडा आहे तुमचा. यार आता काय पुरावे दिलेत, आता बोलणार ना मी त्याच्यावर. तर आपका घर भी यार शीशे का महल है. हाँ, केजरीवाल जैसा शीश महल नहीं है, ठीक है, मगर शीशे का ही है, कांच का ही है. आपने पत्थर मार दिया उद्धव पे. अभी उद्धव के पास तो कितनी तोहफे हैं, कितने ये हैं, वो मसाला निकल रहा है, अभी रोज निकलेगा. तो आपके ऊपर ऐसा BOOMERANG हुआ है ये. आज मैं जो बोलूँगा ना, वो संजय थोड़ा बोला है. मैंने क्या बोला संजय को, संजय तुम जो सुबह सुबह एक पच्चीस मीडिया वालों के ऊपर सामूहिक शब्दात्कार करते हो. <laughs> अरे हमारे मित्र थे विद्याधर गोखले, तो एक दिन बारिश हुई मुंबई में, तो उनका लोकसत्ता का हेडिंग था की मुंबईवर पावसाचा जलात्कार. <laughs> अरे लोक काय हसावं का रडावं कळेना लोकांना. अण्णा अण्णा म्हणायचं, अण्णा म्हटलं अण्णा हे काय प्रकार आहे, जलात्कार काय? अरे म्हणे बलात्कार असतो तसा जलात्कार. ते अण्णा म्हणजे अण्णा होते. अण्णा या विषयावर व्हिडिओ करायला पाहिजे, धमाल होईल. इतकी गुपितं फोडली होती त्यांनी पत्रकारितेतली. त्यांच्या मारामाऱ्या पण मी सोडवल्या होत्या. धमा जाऊ जाऊ तो विषय नाही ताई. तर इकडे सांगतोय मी तुम्हाला की हा सामूहिक जो आमचा संजय सकाळी करतो शब्दातकार, हां, पंचवीस लोकांवर ऐकायला पंचवीस लोक एकावर करतात हे आपण ऐकलं होतं, पण एक पंचवीसांवर करतं हे जगातलं एकमेव उदाहरण आहे आमचा संजय. <laughs> तर त्याला मी त्याला मी काय सांगितलं, म्हणलं हे संजीव की मला ना तो तुझा सकाळचा सामूहिक ज्याला भोंगा म्हणतात ना लोक, त्या भोंग्याचा आवाज नाही ऐकायचा आहे. तू माझा मित्र आहेस, तू मला असं काहीतरी सांगितलं पाहिजेस की जे कुठल्याही चॅनलला तू बोलता कामा नयेस, नाहीच बोलायचं. आणि तर त्याला प्रिव्हिलेज आहे तुझ्यावर, मला वेगळी मुलाखत तू दिली पाहिजेस किंवा वेगळं सांगितलं पाहिजे जे इतरांशी नाही बोलला असं. हो, ते म्हणतात ना वत्सा तुझं परत कल्याण असो, तसं त्याने मला सांगितलं. ठीक आहे ठीक आहे, एक पाच मिनिटात मी तुझ्याशी बोलतो आणि सांगतो तुला. मग मी त्याला म्हटलं की एक फरक मला करायचा आहे, तो असा की काल तू त्या निलम गोऱ्हे उपसभापती या नात्याने पैसे घेतात, काय स्थगन प्रस्ताव, लक्षवेधी सूचना, एखादी बाब मांडायची का नाही मांडायची याच्यावर पैसे घेतात, हा जो तू आरोप केला, मी म्हटलं शंभर टक्के तुझ्यावर बघ आता सेशन सुरू झालं रे झालं की तुझ्यावर हक्कभंग ठराव होणार, हक्कभंग ठराव होणार. आणि तिथला हक्कभंगाचा ठराव हा कुठल्या कोर्टात नंतर तू आव्हान देऊ शकतोस, पण तो तिथे तुला शिक्षा सुनावून सहा महिने पण आत टाकू शकतात. कारण मला हक्कभंगाचा अनुभव आहे ना, मी एकदा गवाबेऱ्यांच्या सोबतमध्ये हेडिंग टाकलं होतं माझ्या लेखाचं की काय अमुक म्हणजे आमदार म्हणजे वेश्या वगैरे, आणि काहीतरी पुरावे दिले होते अर्थात त्याचे, पण ते आमदारांना वेश्या म्हणणं हा गैर होता ना, असंसदीय शब्द होता, त्यामुळे मला शिक्षा झाली. अंतुले मुख्यमंत्री होते त्यामुळे त्यांनी फार मोठी दिली नाही, आणि बेहरे मी ते मित्र होतो त्यामुळे त्यांनी दिली नाही. पण हे असेंब्लीचं त्या दिवशीचं सेशन संपेपर्यंत म्हणजे उठेपर्यंत आम्ही हक्कभंगाच्या प्रकरणात शिक्षा भोगली आहे मी, त्यामुळे हक्कभंगात कसं ते काय असं माहिती आहे. तर स संजयवर हा हक्कभंग होणार, तो तयार आहे त्याच्याकरता लगेच पुरावे घेऊन की मी जे बोललो त्याचे पुरावे देणारे आमदार. आता कसं आहे ना, त्याच्याकडे आमदार आहेत ना, तिथे काय सिद्ध करायचं असतं की तुम्ही बोललेला आरोप सिद्ध करा, तर संजयकडे आमदार आहेत, ते सांगतील हो माझी स्थगित प्रस्ताव होता, माझं हे होतं ते होतं, तो वेगळा मुद्दा. पण ताई मी उपसभापती या नात्याने आपला उपमर्द अजिबात करत नाही आहे. तुम्ही उपसभापती नसताना, त्या पदावर नसताना, म्हणजे पदावर तुम्ही आहातच बरीच वर्षापासून, पण त्या भूमिकेत नाही, हां त्या भूमिकेत नाही, पण तुम्ही जे काय केलं त्याच्याबद्दल काय पुराव्यानिशी गोष्टी संजयनी मला सांगितल्या, आणखीनही काही लोकांनी सांगितल्या. आता बाकीचे डेअरिंगबाज नसतात ना, तर त्यामुळे ते काही सगळं सांगत नाहीत ना. म्हणतं मा माझं नाव नका कोट करू, माझं नाव नका हां कोट करू, असं करतात. संजय बिनधास्त आहे, त्यांनी सांगितलं. आणखीन माझा एक मित्र आहे नव्या मुंबईमधला, उपद्रवी पत्रकार आहे, मस्त, हां धमाल आहे धमाल आहे, विकास महाडिक म्हणून, तो कुठे कुठे काय लिहित असतो तुम्ही पाहिलं असेल, चळो की पळू करून सोडतो. त्यांनी पण मला एक मेसेज केला तो म्हणाला, अनिल अनिलजी, लहान आहे माझ्यापेक्षा, अनिलजी हा मेसेज मी तुम्हाला पाठवतो, तुम्हाला शक्य झालं तर वाचून दाखवा तुम्ही. मी म्हटलं बघतो मी वाचतो. खरंच ज- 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 जबरदस्त विकास, हैराणी यार, काय लिहिलंयस तू, माय गॉड. मी तुला दुसरा अनिल थत्ते असा किताब द्यायला तयार आहे. ऐका ना, एक गोष्ट मला, मी संजयकडे येतो, ताई तुमच्याही विषयाकडे वळतो. आता काय माझं काय ना, माझं मी कीर्तनकार आहे, प्रवचनकार नाही. प्रवचन बोर असतं, ते करणारे भरपूर चॅनल आहेत, ते कोणते तुम्हाला माहिती आहे, ते प्रवचनकार आहेत, मी कीर्तनकार. आणि आपलं कीर्तन कोणाचं असतं? आपलं कीर्तन हे इंदुरीकर महाराजांसारखं असतं ना. <laughs> इंदुरीकर महाराज, मी जर कीर्तनकार झालो असतो तर मी इंदुरीकर महाराजच झालो असतो शंभर टक्के. हास्य विनोद करीत, कल्लोळ करीत धमाल केली असती. तर त्यांनी एक छान विकासने मला किस्सा दिलाय, पाठवलाय. तो म्हणतो की राजकारणी पैसे देतात, म्हणजे राजकारण्यांना लोक पैसे देतात, उद्योगपती किती किती प्रकारे देतात. त्यांनी मला सांगितलं, ॲक्च्युली मला ही गोष्ट माहिती होती बरं का, त्यांनी जी विकासनी मला कळवली आहे ना ती गोष्ट मला पण माहिती होती की म्हणून आमची जी पिढी, आता मी शहात्तरच आहे, तर आता या शहात्तरच्या आसपासच्या लोकांना तर सगळ्यांना ती गोष्ट माहिती होती, कारण खूप त्याची पब्लिसिटी त्या काळी झाली होती. इंदिरा गांधी गेल्यानंतर राजीव गांधी हे झाला, पंतप्रधान झाला, त्यावेळेची ती गोष्ट आहे. तर मला वाटतं चौऱ्याऐंशीच्या आसपास, नाही का रे, बघ रे चेक, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी असेल, राजीव गांधी कधी पंतप्रधान झाले बघ. तो काय ना, ते राजीव गांधी धीरूभाई अंबानी होते ना त्यावेळेला, मुकेश बिकेश पोरं होती, पिल्लं होती, तर <laughs> ते अपॉइंटमेंटच देईना धीरूभाई अंबानीला. आणि धीरूभाई अंबानींचा एक मोठा प्रोजेक्ट त्यांना लॉन्च करायचा होता आणि खालचे लोक अडथळे आणत होते त्याच्यामध्ये. आणि एकदा पंतप्रधान कार्यालयाकडून आलं की सगळं सेट होतं की नाही आपल्याला माहिती आहे, पूर्वी पण होतं आता पण होतं. तर धीरूभाई अंबानींनी एक शक्कल लढवली. त्यांनी काय लिहिलं माहिती आहे, धीरूभाईंना राजीव गांधी वेळ देत नव्हते, त्यावेळी त्यांनी शक्कल लढवली. राजीव गांधी, हे माझा मित्र विकास लिहितोय, विकास महाडिक, आणि हे खरं आहे, मला I have verified this. Rajiv Gandhi यांच्याकडे निरोप पाठवला, आपके माँ ने, म्हणजे इंदिरा गांधींनी, हमारे पास कुछ सामान रखा है, वो आपको लौटाना है. काय, आपका कुछ सामान रखा है. आणि पॉलिटिशियन इंडस्ट्रियलिस्टकडे पैसे ठेवतात ना, हा नाही म्हणायचा. एक मोठे बिल्डर आहेत ठाण्यातले, त्यांच्या सगळ्या यशाशी, म्हणजे तो असा चिंकू पिंकू बिल्डर होता, म्हणजे उंदीर बिल्डर होता, तो एकदम हत्ती बिल्डर झाला. तो कसा झाला? अरे प्रमोद महाजन गेले, त्यांची हजारो कोटी रुपयांची संपत्ती होती, ती त्याच्याकडे होती.
हो हो प्रमोद महाजनच्या घरातल्या लोकांना माहिती आहे कोणी किती घेतली आहे. सारंगीला जर मी सांगितलं की सारंगी, प्रमोद महाजनचे पैसे कुठे गेले याच्यावर मला व्हिडिओ दे, ती बिंदास देईल. ती बिंदास पोरगी आहे. ती बिंदास सांगेल. तर अं, <laughs> तो झाला. तर हे हुशार असं आणि आपले बऱ्याचशा लोकांचे पैसे निर्णय इंडस्ट्रियलिस्ट हे ते यांच्याकडे असतात राव, कारण त्यांना ब्लॅक गुंतवता येतात ना ते म्हणून. तर <laughs> ते धीरूभाईंना भेटत नव्हते राजीव गांधी, त्यांना कुतूहल वाटलं. कुतूहल वाटलं म्हणजे त्यांच्या लक्षात आलं, सामान रखाय म्हणजे काय, आपला माल मसाला ठेवलेला आहे आईने आपल्या तिकडे. त्यांनी सगळेच बोलवलं दुसऱ्या दिवशी धीरूभाईंना. धीरूभाई म्हणाले की भाई पच्चीस करोड़ रुपया मेरे पास माँ रख दी थी, मेरा फर्ज बनता है कि आपको पच्चीस करोड़ लौटा देना है. अब वो तो नहीं रही, उसका कोई ये नहीं है, मगर मेरी ईमानदारी आपके प्रति है, वफादारी है, इंदिरा गांधी है, ये वो ए, गुंडाळला. धीरूभाई गोड होता आणि त्यांनी ते पंचवीस कोटी त्याला याने आणलेत म्हणून दिले, म्हणजे सामान इंदिरा गांधींनी दिलेलं. You believe, आणि हे यांनी यांनी तर लिहिलंच आहे, पण हे सगळ्याच लोकांना माहिती आहे आमच्या पिढीतल्या की धीरूभाई अंबानीचे प्रोजेक्ट त्यानंतर राजीव गांधीने असे दान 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 करत क्लिअर केले. आणि जो माणूस एवढा प्रामाणिक आहे की पंचवीस कोटी रुपये आपल्या आईने दिलेले असे आणून दिले, <laughs> ग्रेट यार. अं, पुढे त्यांनी जे लिहिलं आहे की नारायण राणे यांनी अं, प्रथम अं, बाळासाहेबांना प्रसाद म्हणजे काय असतो आणि तो कसा चढवायचा असतो मातोश्रीवर वगैरे हे सांगितलं आणि शिकवलं, तेच मी काल बोललो होतो तुम्हाला, ते खरं आहे. अं, आता आणखीन आमचा विकास पण दणके आहे बरं का, तुम्ही विकासची ओळख करून घ्या. मी नंबर ए नंबर काढ रे विकास महाडिकचा माझ्या तर दुसऱ्या फोनमध्ये बघ, आपण देऊन टाकू, लोक त्याच्याशी बोलतील तर हैराण होतील. अं, सुशील कुमार शिंदे यांना विलासराव देशमुख यांना हटवून मुख्यमंत्री करण्यात आले. त्यावेळी देशात बारा राज्यातील निवडणुका होणार होत्या. काँग्रेसने हा सर्व बारा राज्यातला खर्च महाराष्ट्रातून, मुंबईतून सुशील कुमार शिंदे यांच्या माध्यमातून वसूल केला <laughs> आणि ते मुख्यमंत्री झाले. आता काय बोलायचं आहे तुम्हाला? म्हणजे मुख्यमंत्री होते त्या नात्याने तिने वसूल केले, पण पुढे हलकटपणा चालूच राहतो. पुढे नंतर केलं नाही ना विला सुशील कुमार यांनी एवढा खर्च केला, ते रडत होते. जाऊ दे, तो विषय वेगळा, त्याच्याबद्दल आपण वेगळं बोलू. तर अं, अं, पुढे काय म्हणतो माहिती आहे आमचा विकास म्हणतो की सुषमा अंधारे म्हणतात त्यामध्ये, सुषमा अंधारे बोलले काल, सगळीकडे आलं असेल, मलाही माहिती आहे, मी बघितलं नाही ते. ते म्हणाले की पी एम टीमधून प्रवास करणारी बाई आज अलिशान गाड्यातून फिरते आणि अडीचशे कोटीची मालकीण आहे. ती काय भजन प्रवचन करून तिने पैसे जमा केले का? चिखलात, हां पुढे वाक्य चांगलं आहे, चिखलात दगड मारल्यानंतर काय होणार, चिखल आपल्यावरही उडणार. ही बाई मी नाही त्यातली कडी लावा आतलीचा आव आणते. पक्षाने चार वेळा आमदारकी दिली.
त्यानंतर हां हा आरोप मला बऱ्याच जणांनी सांगितलं बरं का, शिवसेनेच्या माझ्या मित्रांनी, इव्हन एकनाथ शिंदेच्या बरोबरच्या पण दोघा चौघांनी सांगितलं की तिने बोलायला नको होता की चार वेळा आमदारकी दिली ना तुला, उपसभापती केलं, थोडी तर कृतज्ञता पाहिजे. त्यामुळे ताई यू आर रॉंग, चुकलात तुम्ही. तर त्यांनी म्हटलं बरं, त्यांनी असं म्हटलं आहे की चार पक्ष बदलले त्यांनी हो, नंतर शिवसेनेत आल्या, संधी दिली त्यांना, मोठं केलं, चार वेळा, म्हणजे चार वेळा आमदार झाला आहे सोडा, पण चार पक्षातून ते फिरून आले. आणि हां त्यांनी एक इशारा दिला आहे बरं का की सावध एकनाथजी, सावध राहा असं त्यांनी म्हटलं आहे. ते म्हणाले उद्या जर दोन अडीच वर्षानंतर त्यांना वेगळी संधी वेगळ्या पद्धतीने मिळते असं दिसलं तर महाराष्ट्र एकनाथ शिंदेने लुटला असं म्हणायला देखील ही बाई मागे पुढे करणार नाही. आणि पुढे त्यांनी हां त्यांनी एक मर्सिडीजबाबत विकासने आणलेला मुद्दा तुमच्यासमोर, तुम्ही म्हणाल का विकास तर सगळं सांगतो का नाही, येतो ना तिकडे, व्हिडिओ मोठा झाला तर मला बोलायचं नाही हं मग, कारण माझ्याकडे संजयचा पण खळबळजनक मसाला आहे सगळा. तो मला विकास लिहिलं आहे की अनिलजी, मर्सिडीज काळेधन घेऊन विकत घेता येत नाही, मर्सिडीजला व्हाईट अमाऊंट भरावी लागते, अशी रक्कम रोख भरून कोण मर्सिडीज घेणार आणि कधी पदे घेणार. त्यामुळे तुम्ही जरी म्हटलं असतं की त्या दोन अमक्या खासदारांनी दिल्या तरी धूतनी, तरी देखील मला ते खरं वाटत नाही असं त्याचं म्हणणं आहे. पुढे काय, हां असू दे विकास, धमाल किया, तुझा हा मेसेज आहे ना फेसबुकवर टाक ना, विकास महाडिकचं फेसबुक बघा, मी नंबर देतोच तुम्हाला नंतर. आता येऊया आपण संजय राऊतकडे. तर संजयने मला पहिली गोष्ट सांगितली, तो म्हणाला की मुळामध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा निलम गोऱ्हेंना भेटायला कुणीतरी घेऊन आले लोक, ते म्हणाले बाळासाहेबांनी तिकडे पाहिलं आणि म्हणाले कोण बाई आणली. बाळासाहेब एकदम स्ट्रिक्ट होते. बाळासाहेबांमुळे मी एकदाच लिगल ह्याच्यामध्ये अडकलो होतो. त्यांनी एक विद्वान <laughs> संपादिका होत्या, त्यांनी काहीतरी बाळासाहेबांवर टीका केली. बाळासाहेबांवर त्यांनी टीका केल्यानंतर त्यावेळी मी मार्मिकचं काम करत होतो, रात्रंदिवस बा बाळासाहेबांचा भक्त होतो. मी त्यांच्यावर ठोकलो आणि ठोकताना मी बाळासाहेबांना विचारलं, बाळासाहेब म्हटलं मी हिला ठोकतोय तर काय उपमा देऊ तिला? अरे बापरे, त्यांनी जी उपमा दिली ती मी सांगितली तरी कदाचित अभद्र किंवा अश्लील ठरू शकेल म्हणून. ती म्हणाली की या अमुक अमुक प्रकारच्या ज्या महिला असतात त्यांच्यामधली अमुक आहे, वेश्या वगैरे नाही, दुसरं काहीतरी एक भयानकच अगदी बापरे. तर मग आता त्याला एक सॉफ्ट शब्द आला आहे, तो वापरू का मी? म्हणजे बाळासाहेबांना उगाचच असं नको वाईट वाटायला की अनिलने माझा शब्द वा उच्चारला नाही. मी तो मराठीत नाही उच्चारतो, मराठीत त्याचं भाषांतर लगेच लफड्याचं होतं, ट्रान्सजेंडर.
ट्रान्सजेंडर. तुम्ही तो शब्द मराठीमध्ये वापरला ना, ट्रान्सजेंडर. अरे मला ते दिलेला एक हे असतं पत्रकारांचं बोर्ड, हां, त्याला काहीतरी म्हणतात, तर त्यांची नोटीस आली ना मला की हा तुम्ही यांचा असा असा अपमान, त्यांनी तक्रार केली. प्रेस काउन्सिल, या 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 प्रेस काउन्सिलकडे माझ्याविरुद्ध तक्रार केली. त्यांनी बाळासाहेबांविरुद्ध नाही, त्या पण कशा असतात बघा, माझ्याविरुद्ध केली. तर मला प्रेस काउन्सिलने ताकीद देणारं पत्र पाठवलं, कारण मुळामध्ये तो लेख बाळासाहेबांनी छापलेला होता, त्यामुळे बाळासाहेबांनाच शेकलं असतं ना, त्यांची हिंमत नव्हती, दम नव्हता त्यांचा. मला दिली ती प्रेस काउन्सिलने नोटीस, बरोबर आहे. तर करेक्ट, उद्धवनी ह्यानी बाळासाहेबांनी पहिल्यांदा तर काय नाही म्हणून सांगितलं होतं, पण त्यांची लॉबी त्यांनी तयारच केलेली होती शिवसेनेमध्ये. त्या लॉबीत कोण होते संजय, तू परवानगी दिलीस तर सांगतो मी, कोणी त्यांना इंट्रोड्यूस केलं आणि कोणी त्यांना इम्प्लांट केलं. इम्प्लांट हल्ली करतात ना, काय दुसरं हृदय बसवतात, काय लिव्हर बसवतात, काय किडनी बसवतात. ते she was implanted after moving around four parties, okay. आणि मग चार वेळा झाल्या. संजय म्हणतो की आमची लोकं नेहमी विचारते हिला का करतात, कोण हिचा आश्रयदाता, काय क्वालिफिकेशनवर करतात. मला त्या विद्वान वाटतात हां, मला ते विद्वान वाटतात, हुशार वाटतात, अभ्यासू वाटतात, युक्तिवाद चातुर्य आहे त्यांच्याकडे. संसदेचं कामकाजही त्या उपसभा याचं विधान परिषदेचं कामकाज उपसभापती म्हणून उत्तम चालवतात असं माझं म्हणणं आहे. हे संजय जे आरोप करतो ते तो आणि तो हक्कभंग समिती बघून घेतील. मला कधी असं त्यांच्याबद्दल निगेटिव्हिटी नाही संसदीय कामकाजात त्यांच्या, म्हणजे विधान परिषदेच्या कामकाजात. पण त्या अशी सेन्सेशनल खळबळजनक विधानं पूर्वी करायच्या, जेव्हा अरे ते सगळ्या पक्षात होतं ना, तर ते आता जसं सुषमा अंधारे काही दुसरं वेगळं नाही आहे, सुषमा अंधारे ही उद्याची निलम गोऱ्हेच आहे. आताच बोलतो तुम्हाला, संजयचं काय तिच्याबद्दल मत आहे हे मी सांगत नाही, की म्हणून आतासुद्धा मी बोललो की सुषमा अंधारे असं असं बोलले, काय रे कशाला नाव घेतो तिचं, तिला बोलायचं बोलू दे, मी नाही तिच्याबद्दल कधी बोलत आणि तो नाही कधी बोलत नाही. पण सुषमा अंधारे उद्याची निलम गोऱ्हे हे वाक्य माझं लक्षात राहिलं का तुमच्या? लक्षात ठेवा. हां, तर त्यांनी सांगितलं की अनिल चल, ही बाई पैसे खाते की नाही? मी काय आरोप केला की ही बाई प्रत्येक गोष्टीत पैसे खाते. तर म्हणे माझी तीन विधानं तू जी मी इतरांना केलेली नाहीत, तर खास तुला एक्सक्यूज देतो, ती छाप, छाप म्हणजे बोल, तुझ्यावर खटला करू देच, हक्कभंग होणार नाही एवढे काळजी घे. कारण सभापतीच्या संदर्भात तू बोलत नाहीस, उपसभापती तू बोलतोयस ॲज ए शिवसेना नेता आहे ना ती, त्या संदर्भात बोलतोय ना, बिनधास्त बोल. तो म्हणाला की पुणे महापालिकेला जर कुणी लुटलं असेल या गेल्या तिच्या आमदारकीच्या काळात, उपसभापतीपदाच्या काळात, किंवा एक शिवसेना नेता, उपसभापती फुली शिवसेना नेता या काळात, त्यामुळे सगळ्यात मोठी पुण्यामधली एक्स्टॉर्शनिस्ट निलम गोऱ्हे होती. कोट्यवधी रुपये ती प्रत्येक डीलमध्ये, महापालिकेच्या डीलवर तिचं बारीक लक्ष असायचं. हे कोण सांगतोय? मी नाही बोलत आहे, संजय मला म्हणत, ज्यांनी ते याच्यावर नाही सांगितलेलं ते बोलतोय मी आता. काही तीन चार वाक्य सांगणार आहे तुम्हाला मोठी. ती तीच त्यांनी संजयने मला सांगितलं की तो म्हणाला, अरे नगरसेवकाला सोडणार नाही यार, नगरसेवकाला पण कुठल्या कमिटीत काय झालं आहे, तिचे काही दोन चार हे होते, वाल्मिक कराड होते तिचे, मर्डरमध्ये नव्हते ते, पण असे पी ए टाईप होते ते, प्रायव्हेट पी ए होते, प्रायव्हेट डिटेक्टिव्ह असतात ना, हल्ली प्रायव्हेट पी ए असतात. आमचे मो फडणवीस बिचारे भाबडेपणा सांगतात, मीच पी एस नेमणार, मीच पी ए नेमणार, आप हे असतील त्यांना मी काढून टाकणार, आत येऊ नाही देणार, मी सोळांना वगळलं, बाकीच्यांना दिलं वगैरे वगैरे. अहो पण प्रायव्हेटमध्येच करतात हल्ली, प्रायव्हेट डिटेक्टिव्ह असतात, सरकारी C B I C I डीवर नाही विश्वास ठेवत. तसंच आहे ते, सगळ्यांची प्रायव्हेट पी ए, त्याला तुम्ही काही करू शकत नाही. ते कुठल्या पदावर नाहीत, ते पगार घेत नाहीत तुमच्याकडून, काय नाही, ते दंड करता हे करता, मिशन असतं, त्यातून कमिशन घेऊन कटच्या कोट्यधीश झाले तयार. तो जाऊ दे फडणवीस, तो विषय आपण केव्हा तरी भेटलो की बोलू. तर तो म्हणाला की पुणे महापालिका लुटली या बाईने. दुसरं त्यांनी मला एक दिलं, मी म्हटलं काय रे तू संजय, काही काही चॅलेंज देतोस हे देतोस, मला उद्या जर खटला झाला माझ्यावर बेअब्रूचा तर तो ठीक आहे, हक्कभंग नाही होणार, पण खटला झाला समजा तर काय करशील, काय करशील म्हणाला. अनिल मी तुला एक दोन दिवस दे मला, मी तुला एक हजार लोकांची लिस्ट देतो. किती? एक हजार लोकांची लिस्ट देतो महाराष्ट्रातल्या शिवसेनेतल्या, जे पूर्वी उबाठात होते आता इकडे पण आहेत एकनाथ शिंदेकडे, त्यांनी निलम गोऱ्हेंना कशा करता केव्हा आणि किती पैसे दिले ह्याचे साक्षीदार म्हणून त्यांना उभं करतो. तुला पाहिजे का उद्या तू अमुक ठिकाणी ये माझ्या घरी. <laughs> हल्ली आम्ही तिकडे भेटत नाही, कुठे माहिती आहे, सामनामध्ये. पूर्वी मी जवळजवळ आठवड्यातून दोन चारदा जायचो, पण एकदा मला त्यांनीच सांगितलं की इथे म्हणे क्लोज सर्किट टी व्ही बसवलेले आहेत आणि त्याच्यातून उद्धवचे हेर असतात, ते तिकडून मातोश्रीहून बघत असतात माझ्याकडे कोण कोण आले कोण कोण गेले, तुला एका सारखा दिसतोस, मग तू जे बोलतोस व्हिडिओवर वगैरे ते उद्धव असं वाटतं का काल थत्ते आले होते, अनिल थत्ते आले होते का तुझ्याकडे, असं विचारतात मला ते, तू बोललास का त्यांच्याशी असं विचारतात. तर त्यामुळे तू आता तरी मला बदलीच घातली, सामनात यायचंच नाहीस तू, <laughs> घरी ये. त्या माझ्या घरी माझे क्लोज सर्किट टी व्ही आहेत, उद्धवचे नाही आहेत. अरे उद्धवच्या गमती. मी ना एक आणखीन गौप्यस्फोट करणार आहे. हे तुम्ही शिवसैनिक भाबडे असताना ते बाळासाहेबांना म्हणा किंवा उद्धवला म्हणा किंवा इतर नेत्यांना जी पत्र लिहिता ना खाजगी, काही मागण्यासाठी लिहिता, काही घरगुती अडचणींसाठी लिहिता, कुठे फसलेले असता, यार उद्धव ती सगळी पत्र जपून ठेवतो आणि ज्या दिवशी तुम्हाला दबाव आणायचा असेल, ब्लॅकमेल म्हणायचं नाही, दबाव म्हणायचं, त्या दिवशी ती पत्र तुमच्यासमोर ठेवतो. म्हणतो हे बघा तुमचं पत्र, तुमचाच कच्चा चिठ्ठा, तुमच्याच हाताने लिहिलेला. अरे बापरे, त्याचे माझ्याकडे तर जाम किस्से, नावं घेऊन बोलणार पण. हां, तर तुम्हाला अनिल एक काम करणार, तू ये घरी, मी दहा लोकांना बोलवतो उद्या परवा, आणि चांगली नामांकित माणसं बोलवतो, आणि पुण्यातलीच नाही आणखीन पण कुठली कुठली बोलवतो. ती दहा माणसं तुला आपलं नाव सांगतील, आधार कार्ड <laughs> होतं दाखवतील, आणि त्यांनी कशाकरता केव्हा किती पैसे दिले हे सांगतील. आणि अशी हजार माणसं माझ्याकडे आहेत की ज्यांनी पैसे दिले निलम गोऱ्हेंना. कसलं रे तू त्यांची बाजू घेऊन काल काय किती बोललायस? माझा हरकत नाही, बोलायला हरकत नाही, पण मला माहिती आहे की तिने काही तुला सुपारी दिलेली नाही. तू उत्स्फूर्तपणे बोललास, कारण यापूर्वी तू निलम गोऱ्हे या विषयावर आपली चर्चा झाली तेव्हा तू म्हणालास की बा शिवसेनेत मुख्यमंत्रीपदाच्या लायकीचं जर कोणी असेल स्त्री महिला मुख्यमंत्री तर रश्मी ठाकरे तर नॉर्मल चॉईस असणारच त्यांचा, पण समजा रश्मीबाईंनी चुकून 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 नाही म्हणाल्या तर निलम गोऱ्हे या मुख्यमंत्रीपदासाठी उत्तम आहे असं तू म्हणालायस. त्यामुळे तू हे आउट ऑफ your respect केलं हे मला माहिती आहे, आणि तुझं काहीच माझ्यापासून लपून नसतं, तूही लपून ठेवत नाही, त्यामुळे ह्याच्यात तुझा काही असा इंटरेस्ट नाही आहे, I know. पण तो म्हणाला की आणखीन एक गोष्ट मी सांगतो की ही अत्यंत दगाबाज वृत्तीचीच बाई आहे. एवढी पदं दिली, एवढं महत्त्व दिलं, नेतेपद दिलं, महाराष्ट्राचं सगळं महिलांचं राज्य तिच्या ताब्यात दिलं, पण ही कधी कोणाशी संबंध तिने ठेवली, फक्त पैशाची भाषा म्हणजे माझ्या मते उद्धवला समजते त्याच भाषेत म्हणे ती बोलते. महाराष्ट्रामधली महिला संघटना, महिला शिवसेना उत्स्फूर्तपणे स्थानिक लोकांनी वाढवली. हिने काय वाढवलं काय सांग? संघटनेसाठी हिने केलेली दहा कामं तिने सांगावीत निलम गोऱ्हेंनी. आमच्यामध्ये आपसात अरेतुरेच असतं ना आमचं सगळं. निलम गोऱ्हेंनी म्हणाला दहा कामं सांगावीत की ती तिने शिवसेनेकरता केली. म्हणजे काल तो एकदम मोठं सांगत होता की याला केला त्याला केला, त्यांनी शिवसेनेला काय दिलं, शिवसेनेसाठी काय केलं, हिने काय केलं सांग ना मला. मी भेटलो की विचारतो की तुमचं शिवसेनेला योगदान, तिचा म्हणे कार्य अहवाल वगैरे ते दुसऱ्याने केली कामं स्वतःच्या नावावर टाकून फोटो टाकते म्हणे, तू काय कसलं समर्थन करतोस तिचं. एनिवे, शरद पवारांचं आणि संजयचं बोलणं झालं, आणि शरद पवार जे बोलले ना की हे निर्लज्जपणा निर्लज्जपणा नाही, ते म्हणाले की हे शोभत नाही. तर ते संजयने त्यांना सांगितलं की तुम्ही बोललं पाहिजे याच्यावर. ते सहसा असं अंतर्गत एखाद्या नेत्यावर वगैरे बोलत नाहीत, पण त्याने ते पटलं नव्हतं, त्यामुळे ते बोलले. आणि ते तारा भवाळकर नावाचं आणखीन एक विचित्र प्रकरण घडलं आहे, त्याच्याबद्दल तर काय, तिची पण मुलाखत बघितली काल टी व्हीवर. आईला ही पण दुसरी निलम गोऱ्हेच दिसते यार, झालं तो खोटं बोलत होते. आता कसं आहे ना, ते पैशाचा माझा संबंध नाही याचं वगैरे वगैरे, पण त्या मंडळ आहे ना त्यांचं काहीतरी, ते त्यांनी उदय सामंत, ओ उदय सामंत कुठे आहात तुम्ही? मंत्रालयात? हां, आता मंत्रिमंडळाची बैठक चालू आहे, मी बोलतोय तुमच्याशी तेव्हा. ते जरा मंत्रिमंडळ बैठक झाल्यावर तुम्ही कशी मदत केली साहित्य संमेलनाला आणि कुठल्या मार्गाने केली, काय केली, किती केली, कोणाला हातात दिले वगैरे, ते जरा सांगा ना प्लीज. म्हणजे यांची पोल खुलेल. मोठ्या तुम्हाला दाखला शिकवत होते ना, मोदींवर टीका आली ना की अमुक नाही हिचं काय अयोनिज वगैरे वगैरे करत होते ना, जरा ऐकवा ना एकदा दणका उदय, what ever it is. तर संजयने सांगितलं आहे की ज्या दिवशी जरा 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 एकनाथजी थोडे कमी पडतायत, वीक पडतायत, त्या दिवशी ही बाई पहिली असेल जी त्यांना दगा देईल, असं एक त्यांनी भविष्यवाणी केली आहे. आणि त्यांनी सांगितलं की पंगा लेना है तो तयार रहो, फिर हम क्या करेंगे वो मत बोलो. ती बोलली, एक शब्द बोलली की मी शंभर वाक्यात तिचा पंचनामा करणार आणि तो तुझ्याकडेच करणार. एनिवे, ये जंग शुरू हुई है, आगे बढ़ेगी. धन्यवाद.